जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मालवण काळसे धनगरवाडी ग्रामस्थांनी चौथ्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू ठेवले असून न्याय न मिळाल्यास कडेलोट करणार असल्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय. मंजूर रस्ता पूर्ण करून देण्याचे आश्वासन देऊन दोन वर्ष झाली तरी त्याची पालकमंत्री दीपक केसरकर यांनी पूर्तता केली नाही. त्यामुळे आता त्यांच्या आश्वासनांवर आमचा विश्वास राहिला नाही असा आरोप मालवण तालुक्यातील काळसे धनगरवाडी ग्रामस्थांनी केला. या ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चौथ्या दिवशीही आपले उपोषण सुरूच ठेवलं. यावेळी दशरथ वरक म्हणाले, आम्हाला न्याय न मिळाल्यास धनगर वस्तीत कुटुंबासहित कडेलोट करणार. दरम्यान उपोषणकर्त्या दोघांची प्रकृती खालावली, त्यांच्यावर तातडीने उपचार करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, सभापती जेरॉन फर्नांडिस, अंकुश जाधव यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. मात्र उपोषणकर्ते आपल्या मतावर ठाम भूमिका घेऊन राहिले. यावेळी किशोर वरक, स्वप्नील वरक, मंगेश वरक, दीपक वरक, शुभम वरक, देऊ वरक, शामू वरक, लक्ष्मण वरक, सुनील वरक आदी उपस्थित होते.
धनगरवाडीमध्ये जे आज सव्वीस जानेवारीपासून आज चौथा दिवस उपोषण चालू आहे, तरी या उपोषणासाठी सर प्रशासनाचे कार्यकर्ते म्हणजे अधिकारी म्हणजे कलेक्टर साहेब, त्यानंतर रणदिवे साहेब, त्याच्यानंतर आम्हाला आज चौथ्या दिवसापर्यंत भेटलेले रणजित देसाई साहेब, त्यानंतर फर्नांडिस साहेब, त्यानंतर पालकमंत्री पालकमंत्री केसरकर साहेब, तसेच समाज कल्याणचे अंकुश जाधव सर यांनी आम्हाला भेट दिली. पण या त्यांनी जे आम्हाला सांगितलं त्याच्यावरून आम्ही आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण पूर्णपणे होतील असं आम्हाला वाटत नाही. आणि आम्ही या जी काही आश्वासनं दिली त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवू शकत नाही. तसेच आम्ही आज निर्णय घेतो आहोत की दिनांक एकतीस रोजी आम्ही आमच्या काळसे धनगरवाडी येथे कडे कडेलोट करणार आहोत आणि या कडेलोटासाठी आम्ही पूर्णपणे या निर्णयावर ठाम राहू.